राजवर्धन पाटील अंतरे हातवरती कर. केदार सावंत कांदे अशी कुस्ती लागत्या. कृष्णात पाटील तांदळगाव पंच म्हणून आखाड्यावरती या. नवीन पंच आखाड्यावरती या. दगडू गोसावी वस्ता आपली पंच म्हणून नियुक्ती आखाड्यावरती या. समर्थ चौगले मांगले हातवरती कर. नाव सांगते बाळा. स्वराज पाटील करमाळ्याची कुस्ती लागत्या. तुम्हीच बघा वस्ता ती कुस्ती. न्या पलीकडं चला. गोंडा पाटील रेड आणि अनिकेत पाटील सुरुल चला.
द्या आता द्या.
विनायक तांदळे रेड आणि तेजस कोकाडे कर्मा. ओमकार सुतार रेड आणि शंतनू ताटे राजाराम बापू कुस्ती केंद्र. संस्कार पवार राजाराम बापू कुस्ती केंद्र. अथर्व पाटील पारगाव, अथर्व पाटील कासेगाव, रोहित मोहिते चलाकडे. राहुल माने निवृत्तीबाग आणि तेजस पाटील, ओमकार पाटील करमाळा आणि साहिल चौगले, विघ्नेश केसरकर वारणा आणि संदीप खोत, साहिल सरकर कापशी आणि सौरभ शिंदे जाधव आकडा. सागर पाटील राजाराम बापू कुस्ती केंद्र, रवी निंबाळकर वारणा, शंभू पवार वाटेगाव आणि मनोज हिरे, कुणाल पाटील आणि रितेश गावडे, राजवर्धन पाटील सुरुल आणि केदार पाटील सागाव, ओमकार कनेर वारणा विरुद्ध अभिजित पाटील राजाराम बापू कुस्ती केंद्र, अनिकेत खोत जाधव आकडा आणि इर्शाद पठाण वारणा. ताबडतोब आखाड्यावरती चला.
आज घे, आज घे, आज हाय तशी, हाय तशी, हाय तशी, आज घे. वस्ताद, हाय अशी, हाय अशी वस्ताद.
हा, रितेश खबाले खेड, ओमकार पाटील पनुमरे अशी कुस्ती लागत्या. ही कुस्ती माजी पोलीस उपनिरीक्षक बाबासो पाटील यांच्या शुभ हस्ते लागत्या आणि पंच म्हणून सुद्धा तेच काम करते. चांगली कुस्ती लागलेली आहे. पोलीस उपनिरीक्षक लालासो पाटील
चालू बघा, चालू.
यांच्या हे आकड्यावर केलेल्या आहेत. आणि या मैदानाच्या निमित्तानं डेप्युटी, या मैदानाच्या निमित्तानं मोहरम केसरी पैलवान जगन्नाथ माने भाटवडेकर उपस्थित झालेले आहेत. एक जमाना उनका भी था
इकडे इकडे जरा इकडे
करा एक मिनिट.
ज्यांनी महाराष्ट्र गाजवला,
दादा.
भाटवड्याचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात केलं. मोहरम केसरी जगन्नाथ माने भाटवडेकर ज्यांनी 2010 सालचा महाराष्ट्र केसरी समाधान गोडकेला पाडला आणि एक प्रकारची मोठी हवा निर्माण केली, असे जगन्नाथ माने भाटवडेकर उपस्थित झालेले आहेत. जाधव आखाड्याच्या माध्यमातून वाळवा तालुक्याचं नाव, सांगली जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रात केलं, असे मोहरम केसरी पैलवान जगन्नाथ माने भाटवडेकर यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हे Kuustimaidan आपले या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करीता हौशीराव गायकवाड असतात ही समवेत त्यांच्या आपल्याला विनंती आहे क्रिया आपल्या दोघांचे हे Kuustimaidan सहर्ष असं स्वागत करिता. या मैदानाच्या निमित्तानं अनेक रती महारथींचं आगमन आज औंढीला व्हायला लागला. चला आखाड्यावरती मात्र आता 4-5 कुस्त्या लागल्या. हा त्या कुस्तीसाठी पंच म्हणून हौशीराव गायकवाड एकेका पैलवान त्यांची नियुक्ती आहे. त्यातली एक कुस्ती बाहेर गेल्यानंतर ती कुस्ती आत जाईल. कुस्तीला देणगीदार कोण देत आहे आधीच सांगा. श्रावणी सावंत काळामोडी या महिला कुस्तीपटूचा सन्मान कमिटीच्या वतीने तो जोड न मिळाल्यामुळे होतोय.
तिकडे मग पुढे.
श्रावणी सावंत काळामोडी ही महिला कुस्तीपटू या कुस्ती मैदानाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहे. तिला जोड न मिळाल्यामुळे कमिटीच्या वतीने सन्मान होतोय. धन्यवाद. 4 कुस्त्या आहेत. वाल्याच्या आतली जरा बाहेरच बसा. आता मोठ्या कुस्त्या आकड्यावरती आल्या, एखादी कुस्ती अंगावर पडण्याची शक्यता आहे. हा मी मगाशी सांगितलं होतं, बाहेरच्या आत म्हणण्यापेक्षा तुम्ही जरा मागे सरका की एखादी कुस्ती अंगावर पडली तर संध्याकाळचं मटण खायचं राहील. हा आत घ्या, आत घ्या. आत काम करणारे पंच जरा कुस्त्यावरती कंट्रोल असू द्या. बाहेर जाण्याच्या आधीच कुस्ती रोका, हात लावून रोका कुस्ती आणि हात लावा. एखादा जखमी होण्याची शक्यता आहे. मोठी पोरं आखाड्यावरती यायला लागली, एखादी कुस्ती अंगावर पडले तर बरगडी मोडण्याची शक्यता आहे.
गाले घ्या कुस्ती तिकडे, मी येतो फोन त्यांना.
बस या 4 कुस्त्यातली एक कुस्ती बाहेर जाऊ द्या, मगच कुस्ती लावा. चारही कुस्त्या चांगल्या लागलेल्या आहेत.
सगळी माणसं जय जय बाबा.
चला, चार कुस्त्या आखाड्यावरती तुल्यबळपणे सुरू आहेत. पटाला लागण्याचा सुंदर प्रयत्न इकडा. चला, आखाड्यावरती उभा असणारी मंडळी जरा फिरत राहा. चांगल्या कुस्त्या आखाड्यावरती यायला लागल्या, डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या कुस्त्या. पैलवान बबन पाटील सुरुल यांचे या ठिकाणी आगमन झालेला. हे Kuustimaidan आपल्या या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करीत आहे. सुरुलवरनं बरीच मंडळी उपस्थित झालेली आहे. कुस्तीवरती प्रेम असणारं सुरुल, पैलवानांचं सुरुल. शबास. Mauli Patil Shiralkar YouTube चॅनेलच्या माध्यमातून हे मैदान लाईव्ह दिसत आहे. शबास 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 शबास. मारुती माने वसतात पारगावकर पंच म्हणून आहे त्या कुस्तीला मधल्या कांडका निर्णय देणारे पंच म्हणून खासियत असणारे, कुणावरती अन्याय होणार नाही याची काळजी मात्र कमिटीने घेतलेली आहे. चला पैलवान कुस्ती करा, काहीतरी करावं लागतं, थांबू नका, कुस्ती करा. गतिमान कुस्तीला महाराष्ट्रात चांगला दिवस आलेला आहे. आंतरराष्ट्रीय नियमानुसार 6 मिनिटात कुस्तीचा निकाल लागतो. 3-3 मिनिटाचे 2 राऊंड आले, मध्ये 30 सेकंदाची विश्रांती आहे. कुस्ती बदललेली आहे. गती म्हणजे प्रगती, थांबला तो संपला. कुस्ती करा. चला, मारुती माने वाजता त्या कुस्तीचा काय निर्णय तुम्ही घेताय का बघा. हा, कमिटीनं आपणाला अधिकार दिलेले आहेत, तुम्ही काही निर्णय घ्या. दोन्ही पोरं चांगली लढलेले आहेत. शाबास. अरे बाप रे बाप, कांदकर म्हणतात त्याला. टाळी तर काय, टाळी करा, टाळी करा. आणि त्याच्या वस्तात त्या बाजूला बसले बघा दगडू गोसावी, वाकून गुरुचं दर्शन घेतलं. मगाशी सांगितलं नाही, 30-40 पोरं सराव करतात.
पहलवान इकडे बघ.
दगडू गोसावी वस्तात त्या कांद्याला एक तगडी पिढी निर्माण करण्याचं काम गोसावी वस्तात करतात कांद्याला.
मांगल्याचा पोरगा विजय झाला. महेश शेवडे वस्तांच्याकडे सराव करणारा. नाव सांग. ओंकार, ओंकार बोळे पुनवार. राज पाटील औंढे याची कुस्ती लागत्या.
धावले.
मधुकर पाटील यांच्या शुभाक्षी कुस्ती आणि पंच म्हणून हौसराव गायकवाड.
पाकिट बी धावायचं काय?
एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान, त्याने आपल्या वजनी गटामध्ये महाराष्ट्रात नाव केला, अनेक पैलवानाला चितपट केला. असे हौशीराव गायकवाड असतात पंच म्हणून आखाड्यावरती आलेले आहेत. बालाजी गायकवाड सारखा पैलवान घरात तयार केला. आज एक बाळकृष्ण लोहार यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेडी केल्याबद्दल मला 100 रुपयाचे इनाम आलेलं आहे. धन्यवाद. मुंबई पोलीस अधिक बाळकृष्ण लोहार यांच्या वतीने मला 100 रुपयाचे इनाम आहे. तीन कुस्ती आखाड्यावरती सुरू आहे. इकडे शुभमची कुस्ती बराच उशीर चालू सुरू आहे. सुरुलचा लढवय्या पोरगा राजाराम बापू कुस्ती केंद्राला सराव करणारा, उजव्या पायामध्ये निकॅप लावलेला. चला कुस्ती करा, चला कुस्ती करा, डाव करा, प्रतिडाव करा. सतर्क पंच म्हणून हौशीराव गायकवाड उपस्थित आहे. बरेच पुकार दिले डेपुटी. आता पोरं मात्र गडबड करायला लागली. अंधार पडायला लागला की बैल कशी घरात जाय गडबड करतात की नाही, तशी पोरं गडबड. यांना सवय लागलेली आहे वाईट, वेळेत यायचं नाही. निवेदकाला 10-12 वेळा नाव घ्यावं लागतं. मग पोराला वाटतं कपडे काढू का नको, काढू का नको, काढू का नको, आणि मग कुस्ती करणार आणि मग त्याचं नाव होणार. नाव घेतलं की कपडे काढू का फाडू झालं पाहिजे. करंट दिल धाडस आणि पारा असावा लागतो. येण्या गबाळाचं काम नाही. तीन कुस्ती अतिशय शिस्तबद्धपणे. शबास शबास, निकाल. अरे बाप रे बाप, टाळी करा की टाळी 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 टाळी. कार्तिक काटेसारखी उडी मारली बॅकलिप. कंट्रोल असू द्या. सरपंच चेतन पाटील यांच्याकडून राजवर्धनला 500 रुपयाचे इनाम आहे उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल. मुंबई पोलीस अधिक लोहार यांच्याकडून 200 रुपयाचे इनाम आहे, 100 रुपये. सदाशिव पाटील यांच्याकडून 100 रुपयाचे इनाम आहे उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल. घ्या त्या कुस्तीचा निर्णय घ्या, दोघं चांगले लढले आहेत.
घ्या त्याचा निर्णय घ्या. दोन्ही पोरं आपले, दोन्ही पोरांचे कौतुक आहे. आणि ह्या बाजूला आखाड्यावरती आला कमलेश मधने आतवरती का गाव पेटा सातवाकडा इस्लामपूरला सराव करणारा मोहन पाटील मुंबई पोलीस यांच्याकडनं राजवर्धनला उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल 100 रुपयाचे इनाम. यात्रा कमिटीच्या वतीने सन्मान होतोय वैदेही घेवदे आणि तिचं नाव
सायली पाटील.
सायली पाटील यांचा सन्मान कमिटीच्या वतीने होतोय.
शंकर भाऊ
राजला लालासू पाटील मुंबई पोलीस यांच्या वतीने 100 रुपयाचे बक्षीस आहे.
मागे या, मागे या.
समीक्षा जाधव औंढी हिची कुस्ती या ठिकाणी लागणार आहे, महिला कुस्ती. राजला संजय पाटील मुंबई पोलीस यांच्याकडे 100 रुपयाचे इनाम आहे. राज तुझं इनाम घेऊन जा.
चला यानंतर महिला कुस्ती घेण्यात येतील.
बाबासाहेब पाटील यांच्याकडे 200 रुपयाचं बक्षीस आहे उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल. माशा पाटील साहेब आपण आखाड्यावरती या. नथुराम पाटील आपण आखाड्यावरती या कुस्ती लावण्यासाठी. गुंगा पाटील आपण आखाड्यावरती या. नामदेव पवार आपण आखाड्यावरती या.
हा बघा दादा, दादा पंच घ्या या कुस्तीला.
सर्व PSI Mumbai police ज्यांनी कर्तव्यदक्ष पोलीस म्हणून मुंबईला काम केलं, या गावाचं नाव महाराष्ट्रात केलं, असे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी सचिन शिंदे बोरगावचे वस्ताद आहेत पंच म्हणून कुस्तीला.
पंच
हा हा माशा पाटील साहेब आखाड्यावरती आलेले आहेत. DYSP police दलामध्ये अतिशय कर्तव्यदक्षपणे आपली सेवा बजावली सगळी मंडळी आखाड्यावरती आली. टाळी वाजवा यांच्यासाठी एकदा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. अहो कुस्ती आणि देशभक्ती, देशाची सेवा केलेली आहे. देशाची सेवा, लाल मातीची सेवा. शबास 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 शबास. अचानक कोणी पंच होऊ नका. आज कुस्तीसाठी पंच आहेत. पहिलीचे पोरं दहावीच्या पोराला सांगायला लागले इंग्लिशचा पेपर कसा लिहायचा. बाहेरनं म्हणतोय धड धड वर वर पाड पाड. त्यांचं त्यांना माहित आज काय होत.
कुस्ती बघा.
दोघेही पोरं फार चांगले आहेत. इतका उशीर झाला लढलेले आहेत. निकालाची मात्र अपेक्षा आहे.
करतो फोन मी त्याला. फोन मी ते कुस्ती मैदान आहे आमच्या गावात चालू करतो फोन मी त्याला.
चला पुढच्या फेरीतले पंच द्या. पुढच्या फेरीतले पंच मंडळी बघा कोण आहेत पुढच्या फेरीत.
सचिन शिंदे पलीकडे महिला कुस्तीला पंच आहेत. शबास. गेल्या गेल्या काकेतनं डोबले आणि पाठीवरती निघले महिला कुस्तीपटू याच गावची. शबास.
अतिशय करंट आहे त्या महिला कुस्तीपटूकडा. गतिमान कुस्ती करणारी पोरगी आखाड्यावरती लढते. मानेवरती हात चढवण्याचा सुंदर प्रयत्न.
पावती पावती कुस्ती.
हात घेता या बघा, नाही तर दोन चार बाद केल्याशिवाय ते सोडणार नाहीत. हात घ्या.
इकडं हात वर करा.
पंकज पाटील वस्ताद सागाव यांचे बराच वेळ झाले या ठिकाणी आगमन झालेलं. आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. कुस्ती शौकीनांच्यासाठी आणि युवा पैलवानांसाठी खुशखबर आहे. मल्लविद्या कुस्ती केंद्र शेडगेवाडी या ठिकाणी उन्हाळी कुस्ती प्रशिक्षण शिबिराचं आयोजन आहे. उन्हाळी कुस्ती प्रशिक्षण शिबिर 2024 शिबिराचा कालावधी आहे 1 मे ते 25 मे 2024. मल्लविद्या कुस्ती केंद्र शेडगेवाडी, तारीख लक्षात घ्या, 1 मे ते 25 मे. वस्ताद राहुल जाधव यांच्या वतीने या शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
हा ही पुकारा एवढी.
रोहित मोहिते सागाव, अथर्व पाटील कासेगाव अशी कुस्ती आहे.
पण बाबा आहे बघा, हा बघा.
दगडू गोसाई वस्ताद आखाड्यावरती आले. पैलवानांच्या दोन पिढ्या ज्याने कांद्यामध्ये तयार केल्या असे दगडू गोसाई वस्ताद इकडे पंच म्हणून आहे. समीक्षा जाधवला मुंबई पोलीस सदाशिव पाटील यांच्याकडे 100 रुपयाचे इनाम आहे. नॅशनल खेळाडू एक लढवय्या कन्या. विनोद सुतार यांच्याकडून समीक्षेला 100 रुपये उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल.
तीन तीन तर तीन तीन कुस्त्या घ्या की मध्ये चांगल्या कुस्त्या घ्या.
नथुराम पाटील यांच्याकडे 100 रुपये. अधिक लोहार मुंबई पोलीस 100 रुपये.
तीनच तीनच कुस्ती आत घ्या, तीनच कुस्त्या, तीनच आत घ्या.
चेतन पाटील सरपंच यांच्याकडून 100 रुपये. चेतन पाटील यांच्याकडून 200 रुपये समीक्षाला. मंगेश पाटील यांच्याकडून 100 रुपये. संदीप जाधव पोलीस पाटील यांच्याकडून 100 रुपये.
कुस्ती जोडून घ्या, पाहुणं द्या, कुस्ती चांगली आहे.
जगन्नाथ चव्हाण यांच्याकडून 100 रुपये उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल. संदेश चव्हाण औंढे, प्रसाद पाटील कोल्हापूर अशी कुस्ती लागत्या. महिला कुस्तीपटू तुझं बक्षीस घेऊन जा.
संजय कांबळे औंढी यांच्याकडून 100 रुपये इनाम आहे.
इथं इथं इथंच थांबा, इथंच थांबा, कॅमेरा देतो
नाव सांग बा. मनोज हिरे अंबाप्पा आणि शंभूराज पवार वाटेगाव अशी कुस्ती लागत्या. पंच म्हणून बबन पाटील वस्ता सुरुलकर आखाड्यावरती आलेले आहेत. आणखी एक तगडी कुस्ती आखाड्यावरती लागत्या. कमलेश मधल्या हात वरती कर.
पंच द्या कोणतरी.
जरा थांबताय का ही कुस्ती? त्या 2-3 कुस्ती झाल्या ही घेताय का? चांगली कुस्ती आहे ही. जरा एक मिनिट थांबा प्रत्येकाने. मंगेश थांबा, चांगली कुस्ती आहे 200 लोकांना बघू द्या.
YouTube channel
पलीकडे शंभूराजेची कुस्ती लागते.
Mauli Patil Shiralkar.
फोटोवाल्या पटकन क्लिक करून खाली बस, बस खाली. सदाशिव पाटील पाडे यांची पंचमन नियुक्ती आहे त्या कुस्तीसाठी मधल्या.
तुझा मोबाईल कुठे आहे?
शंभूराजेनं पलीकडच्या बाजूला कब्जा घेतलेला आहे.
चार पट्ट्या राहिल्या आपल्या.
अनिरुद्ध पवारचा बंधुराजा शबास फेसाळावरती विजय झाला शंभूराज.
सांगतो सांगतो, सांग जरा, सांग. बघ की जरा लावायच्या अगोदर कुस्ती नाही विचार कोणतरी.
सुहास पाटील यांच्याकडून समीक्षाला 100 रुपयाचे इनाम आहे उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल. समीक्षावरती बक्षिसांचा वर्षाव.
पण दे कुठे नाही. पाहुणे कोण देतो?
मी देतो. पाहुणे कोण आहे आपल्या गावचे?
चला
मी वाजता देतो.
पाहुणे जास्त कुठे घेऊ
घे ना कोणतरी.
हे बघा, ही कुस्ती डेपुटी, ही कुस्ती लावा, ही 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 चांगली कुस्ती आहे, लावा.
इथं मागं घेऊन लावा म्हणजे ते प्रतीकची ती कुस्ती जवळ द्या, पाहुणं
हा
याला पाहुणे घे कोणतरी.
द्या.
कमल्या कमल्या
आणायचं आहे सांगितलंयस ना?
आता घ्या परदेशी आपल्या कुठे लावायच्या आता.
प्रत्येक पटे रेड हात वरती कर. या शिवदळीचा रेडचा पोरगा वारणीला सराव करणारा.
आमचं असतं या. कुठे दे
सरपंच घ्यायचो बरोबर.
सांगा रे नाव सांगा रे.
सर सर
आदित्य जाधव औंढी, तुझं नाव सांग.
कुस्ती पुकार.
धनराज सावंत पवारवाड्याची कुस्ती लागते.
सर जरा कुस्ती पुकारा की.
हा कुस्ती आखाड्यावरती लागते. प्रत्येक पटे रेड हात वरती कर. या शिवधडीचा रेडचा पोरगा. ती लागू द्या, पलीकडची एक लागू द्या फक्त, बाकीचे थांबवा. पंच प्रताप पाटील खेड यांची नियुक्ती आहे.
हनुमान बैठक घ्यायचं.
रितेश खबालीला 200 रुपयाचे इनाम आहे. तुमचं नाव सांगा. नामदेव पवार यांच्या वतीने 200 रुपयाचे इनाम आहे उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल. शबास.
पलीकडच्या बाजूला एक चांगली कुस्ती लागलेली आहे. कमलेश मदने, सावळ्या रंगाचा पोरगा पेठचा आहे. जाधव आकडा इस्लामपूरला सराव करतो.
यालाच म्हणतात मला उद्या कुस्ती शेडगेवडा.
राहुल जाधवांचा पट्टा विजय झाला. शेडगेवाड्या सराव करणारा आदित्य जाधव औंढे आणि धनराज सावंत पवारवाडी. सदाशिव केशव माजी हा अधिक लोहार पोलीस पाटील यांच्या शुभास्ते कुस्ती लागत्या. मुंबई पोलीस अधिक लोहार त्यांच्या शुभास्ते कुस्ती लागत्या. पलीकडे लावा, पलीकडे. कमलेश आणि प्रतीकच्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्ती बघा, अतिशय सुंदर कुस्ती. सरपंच सभा चेतन पाटील सरपंच साहेब आखाड्यावरती आलेल्या कुस्ती लावण्यासाठी. शबास.
इथं फोन कोणतं म्हणून आहेत की ठेवा की.
चला, आतली गर्दी जरा कमी करा, लोकांना कुस्त्या बघू द्या. अतिशय चांगल्या कुस्त्या तुम्ही या ठिकाणी लावलेल्या आहेत, फक्त कुस्त्याचा आनंद लोकांना घेऊ द्या, जरा सहकार्य करा. पलीकडच्या बाजूला तगडी कुस्ती लागली बघा, प्रतीकची आणि कमलेशची. हा हा शंतनू ताटे इस्लामपूर आणि ओंकार सुतारे अशी कुस्ती लागत्या.
असतात आली कुस्ती.
सुजित फौजी यांच्या वतीनं संदेशला 200 रुपयाचे नाम उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल. रंगा चव्हाण वसतात त्या कुस्ती पंचायत लावा, पलीकडे लावा. शबास.
अरे कुंडली का काढला पट्टा राजाला मग कुस्ती इस्लामाबाद.
टाळी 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 टाळी.
पहलवान हात वर कर.
बलदान ताकदीचा पोरगा विजय झाला याच गावचा. सदाशिव पाटील मुंबई पोलीस यांच्याकडून 100 रुपयाचे इनाम आहे उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल. अधिक लोहार मुंबई पोलीस यांच्याकडून 100 रुपयाचे इनाम आहे. सरपंच संतोष पाटील यांच्या वतीने 100 रुपयाचे इनाम आहे उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल. चला डेप्युटी सरपंच, उत्कृष्ट कुस्ती समालोचन केल्याबद्दल परत एकदा मला 100 रुपयाचे इनाम आहे.
हे पहिलवान तुझं इनाम घेऊन जा रे. नाव सांग. हा, तुझं नाव सांग रे. गणेश चव्हाण केदारवाडी, जयसिंग चव्हाण एक एका सुप्रसिद्ध पैलवान, त्यांचा चिरंजीव आहे केदारवाडीचा. आणि विराज चव्हाण औंढे हा तानाजी बापूचा पुतण्या, मुंबईला सराव करतो पोरगा, आखीव रोखी पद्धतीचा. चेतन पाटील औंढी ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच यांच्या शुभास्ते कुस्ती लागते. लोहार वस्ताद पंचपण आखाड्यावरती या. एकेकाच्या सुपती बसवा पैलवान. संदीप जाधव यांच्या वतीनं आदित्य जाधव 100 रुपयाचे इनाम आहे. आदित्य तुझं इनाम घेऊन जा. नंदू खबाले वस्ताद आपणाला विनंती आहे, आखाड्यावरती या. पंच म्हणून आपली नियुक्ती आहे. सांग नाव बाळा. विराज खोत गाव सांगायचं. तुरुंदेवाडी सुजल जाधव वाकुड्याची कुस्ती लागत्या. कुणाच्या ताब्यात देताय बघा. डेप्युटी सरपंच संतोष पाटील तुम्ही ती कुस्ती लावा. तुमच्या शुभास्ते लागत्या, डेप्युटीच्या शुभास्ते. हा, नंदू खबाले वस्ताद खेळचे पंचायत. एका घरात ज्यांनी दोन तगडे पैलवान तयार केले.
या की फोटो काढा.
पलीकडच्या बाजूला रेडचा पोरगा विजय झाला का उत्कृष्ट कुस्ती करून.
ए
चला वसंत पाटील वसतात पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लावायची आता. हे जरा एक मिनिट थांबा. हा,
आता नाही रे बापू कोणाला. मी पण कोणतं घेऊन येतो कुस्ती आता आली की मला सांगा.
यात्रा कमिटीचे अध्यक्ष शंकर पाटील आपण आखाड्यावरती या. आपल्या शुभास्ते पलीकडच्या बाजूला कुस्ती लागत्या.
मोबाईल चांगला आहे का सगळ्यांनी?
पंच म्हणून वसंत पाटील आंतरिक एकेकाचे सुपंच पैलवान तिथं उपस्थित आहेत.
या कुस्ती एक घेऊ त्या तीनच आहेत ना, चार
जा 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 लवकर जा.
यात्रा कमिटीचे अध्यक्ष शंकर पाटील
चार कुस्त्या लागू दे रंगा, चार कुस्त्या लागू दे.
होणार आहे.
बरं, घ्या घ्या घ्या.
त्यांच्या शुभास्ते कुस्ती लागते.
कुणा जास्त आहे बघा ती.
तिकडे जा, तिकडे जा, हे माग
या लवकर या.
हे बुवा, कुणा जास्त आहे बघा तेवढी.
एवढेच राहिले काय आता? काय अजून
हा, यात्रा कमिटीच्या अध्यक्षांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ.
शंकरभाऊ, ही कोणाची असते इकडे का? नाही अहो, या सोडलेली Kusti पुन्हा कोणा
चला, या तीन कुस्त्या जरा, या तिन्हीतली एक बाहेर गेल्यानंतर लावा. ए समोरचा पैलवान बाजूला सरक. चला, आखाड्यावरची मंडळी जरा फिरत राहा, लोकांना कुस्त्या बघू द्या. अतिशय चांगल्या कुस्त्या लागलेल्या आहेत. चला, शबास शबास शबास.
ए Kusti जरा आत घ्या ती.
तीन कुस्त्या लागलेल्या आहेत.
Kusti आत घ्या, Kusti आत घ्या.
इकडं तानाजी बापूंचा पुतण्या लढतोय. जोडीदारावरती कब्जा घेतलेला पलीकडच्या बाजूला. लोहार वस्ताद पंच आहे तिकडं. लोहार वस्ताद जरा हात वरती करा की एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान लोहार वस्ताद पंच आहेत. शबास.